MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा महाराष्ट्र पोलीस टाइम्समध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
छत्रपती शिवाजी महाराज पुतळा अतिक्रमण मुक्त व परिसर स्वच्छता यासाठी समितीचे निवेदन. आज शुक्रवार दिनांक 5 डिसेंबर रोजी शिवराज्याभिषेक सोहळा समिती धाराशिवच्या वतीने धाराशिव शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे असलेल्या विश्ववंदनीय छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळा परिसरातील बरेच अनधिकृत अतिक्रमण वाढलेले आहे. फळांचे गाडे, खाद्यपदार्थाचे स्टॉल, प्रवासी रिक्षा वाहने व कचरा टाकण्यामुळे या परिसरात अस्वच्छता, दुर्गंधी व वाहतुकीची खूप मोठी समस्या निर्माण झालेली आहे. याच परिसरात वर्दळीच्या गर्दीमुळे मद्यप्राशन केलेले काही लोक लघुशंका व घाण करण्याच्या घटना सतत घडत आहेत. याच परिसरात बहुसंख्य डिजिटल बोर्ड लावले जातात. यामुळे पुतळा परिसराचे सौंदर्य नाहीसे होत आहे. शिवरायांच्या पुतळ्याचा बहुतांशी भाग साफसफाईविना राहत आहे. या सर्व घटकांमुळे समस्त धाराशिवकर शिवभक्तांच्या भावना अत्यंत तीव्र झालेल्या आहेत. या सर्व गोष्टींना पायबंद घालण्यासाठी व साफसफाईसाठी 24 तास नगर परिषदेचे 2 कर्मचारी नियुक्त करावेत. पुतळा परिसरातील अतिक्रमण तात्काळ काढण्यात यावे. पुतळा परिसराचे रुंदीकरण करण्यात यावे. पुतळा परिसरात डिजिटल बोर्ड लावण्यास बंदी घालण्यात यावी. पुतळ्याच्या पावित्र्यासाठी व संरक्षणासाठी आपल्या शासकीय स्तरावरून पोलीस विभागाशी पत्रव्यवहार करून 24 तास पोलिसांची नियुक्ती करण्यात यावी. शिवछत्रपतींचा पुतळा व परिसरात काही अघटित दुर्घटना घडल्यास त्याची सर्वस्वी जबाबदारी प्रशासनावर राहील. वरील मागण्या तात्काळ मान्य न झाल्यास समितीच्या वतीने तीव्र आंदोलन करण्यात येईल, याची प्रशासनाने गांभीर्याने दखल घ्यावी. अशा प्रकारचे निवेदन माननीय मुख्याधिकारी मॅडम, नगर परिषद धाराशिव यांना देण्यात आले. यावेळी शिवराज्याभिषेक सोहळा समितीचे उपाध्यक्ष श्री हनुमंत यादव, सचिव श्री आकाश भोसले, शहराध्यक्ष श्री संतोष घोरपडे, श्री हनुमंत तांबे, श्री व्यंकटेश पडिले, श्री अमोल साळुंके, श्री रामानंद माडेकर, विशाल पवार, बालाजी क्षीरसागर, श्री योगेश आतकरे, ॲडव्होकेट श्री जयप्रकाश साळुंके इत्यादींसह समितीचे आजी माजी पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
सर्वांना जय शिवराय. आज शिवराज्याभिषेक सोहळा समितीच्या वतीने माननीय मुख्याधिकारी नगर परिषद धाराशिव यांच्याकडे सोहळा समितीच्या वतीनं निवेदन देण्यात आलं की विश्ववंद्य शिवछत्रपती चौकात शिवरायांच्या पुतळ्याच्या अवतीभोवती जे अतिक्रमण आहे, त्याचबरोबर जी अस्वच्छता आहे, जी घाण आहे, दुर्गंधी आहे आणि त्याचबरोबर मद्यपी लोकांचा त्या ठिकाणी वावर असतो, या सगळ्या गोष्टीचा जो परिणाम आहे शिवरायांच्या त्या त्या पवित्र वातावरणामध्ये होत आहे, तर ते संपूर्ण दूर व्हावं आणि महाराजांच्या पुतळ्याचं पावित्र्य.
आणि त्या त्या शक्ती स्थानाचं, प्रेरणास्थानाचं महत्त्व लक्षात घेता ते स्थळ कायम स्वच्छ असावं आणि सर्वांना प्रेरणा देणारा तो एक लोकेशन आहे, ते कायम प्रेरणादायी असावं, उत्साही असावं, स्वच्छ असावं, अशा पद्धतीचं निवेदन आज शिवराज्याभिषेक सोहळा समितीच्या वतीनं माननीय मुख्याधिकारी साहेबांना देण्यात आलं. धन्यवाद.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.